श्री सिद्धेश्वर प्रशालेच्या 1998च्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जुन्या आठवणीत प्रत्येक जण दंग झाले होते.
सिद्धेश्वर प्रशालेच्या 1998 सालच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा 25 वर्षानंतर जुन्या आठवणींना उजाळा देत सिद्धेश्वर प्रशालेत जाऊन साजरा करण्यात आला. शाळेचे विद्यार्थी राघवेंद्र जामगुंडी यांनी कार्यक्रमासाठी हॉल उपलब्ध करून दिला. तेथे श्री सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन करून सर्व गुरुवर्यांचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सिद्धेश्वर प्रशालेचे मुख्याध्यापक तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोष पाटील सर होते, तर उपमुख्याध्यापक उंबरजे सर, पर्यवेक्षक बिराजदार सर, माजी मुख्याध्यापक वाडकर सर, उकरडे सर, त्याचप्रमाणे माजी मुख्याध्यापिका पुराणिक मॅडम, नष्टे सर, ग्रुप प्रमुख सागर झाड, राघवेंद्र जामगुंडी, रोहन मुदगल, उमेश मल्लापुरे, गणेश पटणे, शिवानंद सावळगी, मंगेश अकतनाळ करमाळकर व इतर शाळकरी मित्र एकत्र आले होते.
तुमचं आरोग्य चांगलं राहणं आवश्यक आहे. भलेही या स्पर्धेच्या युगामध्ये तुम्हाला खूप धावत जावं लागतं, पळावं लागणार आहे, खूप मेहनत घ्यावी लागणार आहे, पण हे करताना पण मूळतः तुमची प्रकृती व्यवस्थित ठेवणं तुम्ही आवश्यक आहे. कमीत कमी 7 ते 8 तास झोप घेणं आवश्यक आहे. फास्ट फूड हे टाळून शक्यतो घरचं जेवण घेणं, नियमित व्यायाम करणं.
करमाळकर यांनी सूत्रसंचलन केलं. सर्व वर्गमित्रांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले.